आज आपण नवीन रेसिपी बघत आहे. बनवण्याकरिता खूप सोपी आहे आणि ही डिश थंडीच्या दिवसामध्ये बनवायलाच पाहिजे. इथे तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये भेटत असतात, त्याचे दाणे काढून घेतलेले आहे. आज आपण तुरीच्या दाण्यापासून ही रेसिपी बनवत आहे. दाणे करून घेतलेले आहे. हिरवी मिरची, लसूणचा वापर करणार आहे. एक तावा घेऊया. तावा गॅसवर ठेवलेला आहे. तुरीचे दाणे आपण ताव्यावर परतून घेऊया. ही डिश खाण्याकरिता खूप चविष्ट लागतं आणि ही डिश फक्त थंडीच्या दिवसामध्येच आपण बनवू शकतो. छान असे दाणे थोडाच कलर येतपर्यंत परतून घेऊया. बघा, थोडा थोडा कलर आलेला आहे, दाणे परतून झालेले आहे. मी हिरवी मिरचीला कट दिलेला आहे आणि आता आपण हिरवी मिरची थोडंच तेल टाकून परतून घेऊया. कट द्यायचा किंवा आपण सराटाने पण कट देऊन छान अशी मिरची परतून घेऊया. मिरची आणि दाणे छान असे परतून घेतलेले आहे. मिरचीला मिरची पण परतून झालेली आहे. दाणे पण परतून एका परातमध्ये काढलेले होते. आता आपण दाणे मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊया. यामध्ये लसूण टाकूया आणि हिरवी मिरची परतून घेतलेली होती, हिरवी मिरची टाकूया. मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलेलं, दरदरीत बारीक झालेले आहे, म्हणून यामध्ये मी थोडंच पाणी टाकत आहे. आपण यामध्ये थोडंच पाणी टाकूया आणि पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बघा, छान असं बारीक करून घेतलेलं आहे. या पद्धतीने बारीक करून घ्यायचं, म्हणजे ही डिश आहे ती छान बनतं. बारीक करून घेतलेलं आहे ते मिश्रण आता आपण एका परातमध्ये काढूया. आता पुन्हा आपण मिक्सरचं पॉट घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्ये दही टाकलेलं आहे. यामध्ये टाकूया बेसन. बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. मी इथे पोहा खायच्या चम्मचनी दोन चम्मच बेसन टाकलेलं आहे आणि इथे मी दहीमध्ये बेसन टाकलेलं आहे. यामध्ये हळद टाकूया, चवीनुसार मीठ आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे आपण मी दही घेतलेलं आहे, तुम्ही इथे ताकाचा पण वापर करू शकता. मी दही वापरलेला आहे. छान असं बेसन, हळद, मीठ मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं. जिरं झालं की आपण जिरं टाक तेल झालं की जिरं टाकलेलं आहे. यामध्ये लसूण आलं पेस्ट किंवा छोटा लसूण बारीक कापून पण टाकू शकतो. हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आज आपण बनवत आहे कढी गोळे. बघा, छान अशी कढी बनलेली आहे.
आता आपण गोळे बनवायचे आहे. आपल्याला गोळे बनवायचे आहे. कढी बनलेली आहे. कढीला कढीला एक उकळी येऊ द्यायची आणि यामध्ये आपण गोळे बनवून घेऊया, गोळे टाकूया. गोळे बनवण्याकरिता आपण मिश्रण बनवून घेतलेलं होतं. यामध्ये मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आणि यामध्ये टाकायचं गव्हाचं पीठ. बघा, गव्हाचं पीठ नाही टाकलं तर आपले गोळे कढीमध्ये सोडल्यानंतर पसरणार, गोळे बनणार नाही. म्हणून आपण गोळे बनवताना यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. छान असे मी गोळे बनवून घेतलेले आहे. लहान मोठा आकार आपण बनवू शकतो. मी या पद्धतीने छान असे गोळे बनवून घेतलेले आहे. कढीला एक उकळी आली की यामध्ये आपण गोळे सोडून देऊया. ही डिश बनवण्याकरिता सोपी आहे आणि खाण्याकरिता खूप चविष्ट लागत असतं. कढीला एक उकळी आली की यामध्ये आपण गोळे बनवून घेतलेले आहे ते टाकायचे. गोळे टाकल्यानंतर एक दोन उकळी येऊ द्यायची, म्हणजे गोळे शिजत असतात. बघा, छान अशी उकळी येत आहे. मी या पद्धतीने तीन उकळी येऊ दिलेली आणि छान असे गोळे शिजलेले आहे. लहान मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. आंबट पण असतं आणि तुरीच्या दाण्यापासून बनलेली आहे ही डिश, खाण्याकरिता खूप चविष्ट लागतं. मीडियम गॅसवर मी दोन ते तीन उकळी येऊ दिलेली, छान अशी डिश बनलेली आहे. लगेच शिजत असतं कढी गोळा आहे ना, बनवायला सोपी आणि खायला पण खूप चविष्ट. या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघा, उकळी आलेली आहे, गोळे पण शिजलेले आहे. वरून मी कोथिंबीर टाकलेला आणि आता आपण एका प्लेटमध्ये डिश घेऊया. छान अशी डिश बनलेली आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनली. बाय.